सुटला सुटला सेमी क्रमांक 1 सुटला. लढत झाली.
अलीकडे सोन्या,
अलीकडे सोन्या होता, पलीकडे चेतक आणि तिकडे लाडू. तिघात लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत. निकाल थर्ड अंपायर कडं. या गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या. सेमी 2 वळवा. आणि समोर उभा राहणारे सगळे बाहेर यावं, समोरचे बाहेर या. देऊ का? सेमी क्रमांक 1 चा निकाल, सेमी क्रमांक 1 चा निकाल. सुंदर अशी 3 गाड्या डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक 3 वरून धावली गाडी वेदांत मेडिकल
सेमी या मैदानातला 2 सोडा.
लढत झाली या आपण सेमीत. 2 गाड्या डोळ्याचं पारणं फेडणारी लढत. तिकडे होता कापिलचा बाजी आणि अलीकडं बावऱ्या बैलाचे मालक यांचे वेदांत मेडिकल चरेगाव यांच्याकडून मागाशी सुंदर गाडी आणली भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी. भैया ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे. भैया ड्रायव्हर आपला मोबाईल चेक करा, ऑनलाईन बक्षीस आहे. सेमी क्रमांक 2 चा निकाल, सेमी क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून झाली गाडी. सुटला सेमी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये 8 गाड्या, 8 गाड्यांच्या या ठिकाणी डोळ्याचं पारणं पेटणारी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जाके. कशी आहे लढत, कसा आहे जलवा आणि वजीर भाऊजा ड्रायव्हर वंडकर कुठनं कुठं आला बघा.
सामनावाले 7 मधले सामना झालेले बैलगाडी मालक या आणि त्या येऊन आपला निर्णय सांगा, अन्यथा या ठिकाणी चिठ्ठ्या टाकल्या जाणार आहेत, लक्षात घ्या. पण पटकन या ठिकाणी निर्णय आपला सांगून जा.
आणि या ठिकाणी दुसऱ्या सेमीत विजय झालेली बैलगाडी मालक आपण या ठिकाणी आपल्या
सुटला या मैदानातला सेमी क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशा 8 गाड्या पळतात. 8 गाड्यांच्या या ठिकाणी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी जोकर. कोण होणार फायनल साठी पात्र? ड्रायव्हर बरोबर बैलाचा केस पणाला अजय ड्रायव्हर पाटणकराचं निर्वाद वर्चस्व.
गडी बघितला तर फोक सारखा आहे, परंतु या ठिकाणी फोक प्रमाणे लवचिकता आहे त्याच्यात. असा हा पाटणचा अजय. अयोध्या निकाल.
सेमी क्रमांक 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून झाली गाडी काजू फॅन्स क्लब बारपावाडी शिवराज इंगवले कराड चचेगाव ही गाडी विजय झाली. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या अजय. सेमी क्रमांक 5 सुटला. सुंदर आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न होते. भारत ग्रुप नेरले, तुफान ग्रुप कासेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने या मैदानातला सेमी क्रमांक 5 पळतोय. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू. सुंदर गाडी पळते बाजी आणि बाजी आणि सुंदर सेमी क्रमांक 5 चा निकाल. सेमी क्रमांक 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी कुमारी त्रिशा मनोज कामकर वाघवाडी ही गाडी विजय झाली. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर असता बाजीनानाचा हार्दिक असं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला प्रवीण मध्ये तोंडोलीकरांचा बाजी आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी त्रिशा मनोज कामकर वाघवाडीकरांचा लाईट. सुंदर.
गाड्या सोडा, 6 सोडा, पाठोपाठ 7 8 गाड्या सुटल्या.
सुटला.
आणि या मैदानातला गाडी क्रमांक सेमीचा 6 सुटला आणि 6 गाड्यांमध्ये या ठिकाणी अटी आणि तटीची लढत. कोण होणार या ठिकाणी फायनल साठी पात्र? सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर अशा ड्रायव्हर गाड्या आणतात. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते आणि शेवटच्या क्षणाला
कोणी बाजी मारली?
औंढीचा भैया.
सेमी क्रमांक 7 चा निकाल. सेमी क्रमांक 7 चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न सुशांत बजू सोमाशेठ जिंती भाव मधने पेटी गाडी विजय झाली. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे. करुणेश शेठ यांच्याकडून मागाशी सुंदर अशी गाडी आणली राजा आणि लायटरची गाडी. त्याबद्दल बाजीराव ड्रायव्हर वाघवाडी यांना करुणेश शेठ यांच्या बदलापूर मुंबई यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे.
आत्ताचा निकाल दिला तो अंतिम नाही हो. तो निकाल नाही, लक्षात घ्या, बदल होणार आहे, तो निकाल नसणार आहे. चूक बोलीने या ठिकाणी निकाल देण्यात आला होता, परंतु हा निकाल नाही, निकाल पेंडिंग आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि या मैदानाचा सेमी गट क्रमांक 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशा 8 गाड्या आणि 8 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्या पळतात आणि बघा ड्रायव्हर गाड्या कशा आणतात. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि पंच एकत्र एकमत करा आणि निकाल द्या.
सेमी 4 मध्ये विजय झालेले बैलगाडी मालक आपला दुसरा घेऊन या ठिकाणी स्टेज जवळ यायचं आहे. सेमी 4 मध्ये विजय झालेले बैलगाडी मालक.
मास्तर गाव कुठलं?
8 वेळा 8 मध्ये एकला श्री स्वामी
व्यापारी दात चेक करा,
दात चेक करा.
नितीन साहेब वाघा निशान बैलाचे मालक यांच्याकडून जितू ड्रायव्हरला 500 रुपये बक्षीस आहे.
ह्याही
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी क्रमांक 8 सुटला आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर गाड्या पाहतात, सुंदर गाड्यांच्या या ठिकाणी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत चालू लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली नाव तुझं सिद्धेश.
आता ओ हे जरा थांबा, इथं थांबा. आत्ताचा निकाल अगोदर द्या पंच, आत्ताचा निकाल द्या अगोदर. वंजळ भरली आज, वंजळ भरली आज. अहो द्या निकाल भैया.
सेमी क्रमांक 8 चा निकाल, सेमी क्रमांक 8 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून झाली गाडी श्री माणकेश्वर प्रसन्न कुमारी अन्वी सम्राट भैया पाटील सुरोल I Tuljabhavani Prasanna Sonali.
पायाचं ऑब्जेक्शन आहे, जरा पाय बघा आठव्याचा. देवागुरु इस्लामपूर यांच्याकडून शंभूला 100 रुपयाचं बक्षीस आहे. शंभू आपलं बक्षीस घेऊन जा. सेमी 8चा निकाल देऊ. सेमी 8चा आला. सेमी 9चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी 9चा निकाल आहे.